नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्डाची फेब्रुवारी 2024मध्ये होणारी परीक्षा अतिशय जवळ येऊन पोहोचलेली आहे आणि त्यामुळं आपण सर्वजण तयारी करतच असाल, परंतु अनेक विद्यार्थ्यांचे कमेंटमध्ये प्रश्न आहेत की sir important question, sir important question. काही विद्यार्थी तर आपल्याला प्रश्न कमेंटमध्ये विचारायचेही आता बंद झालेले आहेत, कारण खूप वाट पाहत आहेत आणि कमी वेळ राहिलेला असल्याने अभ्यास करण्यासाठी त्या क्वेश्चनची तयारी करण्यासाठी वेळ कमी मिळेल म्हणून हे सगळे गोष्ट करतात. परंतु मित्रांनो, Important question तयार करणं हे फार अवघड काम असतं. दिलेला क्वेश्चन येणं हा त्या पाठीमागचा खूप महत्त्वाचा रिस्की पार्ट आहे. मी क्वेश्चन द्यावेत आणि तुम्ही जर त्याच क्वेश्चनवरती डिपेंड राहिलात आणि परीक्षेला इतर क्वेश्चन पडले तर मग तुमचा लॉस होता कामा नये. यासाठी तो शिक्षक त्या विषयात एक्सपर्ट असणं गरजेचं आहे, तर त्याला ते प्रश्न कळतात, त्याचे घटक कळतात, कुठला पार्ट इम्पॉर्टंट कळतो, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या पाठीमागं असतात. आणि त्यामुळं इकॉनॉमिक्सचे मी सहज तुम्हाला व्हिडिओ देऊ शकलो, परंतु बाकीच्या विषयांमध्ये मात्र अभ्यास केल्याशिवाय त्या गोष्टी करणं शक्य नसल्याने थोडासा उशीर होतो आहे, परंतु आपण तुमच्यासाठी हे सगळे व्हिडिओ अपलोड करणारच आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की महत्त्वाचा व्हिडिओ आहे, इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, तर पहिले चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे जो कोणी ओळखीचे मित्र मैत्रीण कोणी असेल तर त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंतही हे व्हिडिओ जातील आणि त्यांनाही याचा फायदा होईल. मित्रांनो, दुसरं एक महत्त्वाचं गोष्ट असते की व्हिडिओ तुम्ही खूप फास्टमध्ये पाहताय. हे व्हिडिओ जेवढे तुम्ही फास्ट पाहाल तेवढे त्याच्यात सांगितलेल्या गोष्टी कळणार नाही. हा एक शिक्षणाचा भाग आहे आणि शिक्षण एवढं इझी एंटरटेनसारखं फास्टमध्ये बोलून आणि तुमच्यापर्यंत ते येऊन तुमच्या डोक्यात बसणार नाही. ते डोक्यात जाण्यासाठी आपण वेळ देतो आणि तेवढं तुम्हाला परफेक्ट कळावं, माझ्यासमोर नसताना मी काय सांगतोय, मला काय म्हणायचे हे तुमच्यापर्यंत यावं म्हणून त्याच्यासाठी वेळ दिलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. चला तर मग सुरू करूयात. आज आपण घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी प्रकरण 1, 1991 नंतरचे जग. कुठले प्रकरण आहे हे मित्रांनो? हे प्रकरण आहे 12वी राज्यशास्त्र विषयातील पहिलं प्रकरण आहे आणि या पहिल्या प्रकरणावरती आपण प्रकरणानुसार प्रश्नपत्रिकांनुसार विचार करून Important question शोधलेले आहेत, महत्त्वाचे प्रश्न शोधलेले आहेत. म्हणजे आज इयत्ता 12वी राज्यशास्त्राच्या पहिल्या प्रकरणाचे महत्त्वाचे VIMP question तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूयात Important question. पहा मित्रांनो, हे क्वेश्चन तयार करण्यासाठी बोर्डाच्या फॉर्मॅटचा विचार केला तर बोर्डाने सांगितलं आहे की हे प्रकरण आम्ही 19 मार्कांसाठी विचारणार आहोत. तर खरंच 19 मार्कांचं प्रकरण विचारलं जातं का याचा अभ्यास करण्यासाठी आत्तापर्यंत झालेल्या क्वेश्चन पेपर तुम्हाला शोधावे लागतील, त्याच्यातले प्रश्न चेक करावे लागतील. तर आत्तापर्यंत किती क्वेश्चन पेपर झालेले आहेत? ऑक्टोबर 2021पासून ह्या सिलेबसनुसार प्रश्नपत्रिका यायला सुरुवात झाली. त्यानंतर दुसरी प्रश्नपत्रिका फेब्रुवारी 22मध्ये आली. त्यानंतर जुलै 22मध्ये पुन्हा एक परीक्षा झालेली आहे. त्यानंतर फेब्रुवारी 2023 म्हणजे जी मार्च म्हणजे ह्या विषयाची परीक्षा होते ती, आणि जुलै ऑगस्टमध्ये होणारी 23ची प्रश्नपत्रिका, अशा एकूण 5 प्रश्नपत्रिका आत्तापर्यंत येऊन गेलेल्या आहेत. आणि या 5 क्वेश्चन पेपरचा विचार केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या प्रकरणावरती 19 गुणांचे प्रश्न विचारले जात आहेत का, आणि गेले असतील तर कोणकोणते प्रश्न विचारले गेलेत. तर मित्रांनो, त्याचाही आपण अभ्यास केला आहे आणि त्या अभ्यासावरून असं लक्षात येते की ऑक्टोबर 2021मध्ये जे प्रश्न विचारण्यात आले त्यामध्ये योग्य पर्याय निवडा व विधाने लिहा किंवा पुन्हा लिहा हा 1 मार्काचा प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतर चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा हा प्रश्न 1 मार्काचा जो आहे तो त्या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. त्यानंतर समर्पक संकल्पना सुचवा किंवा लिहा हाही एक प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारण्यात आलेला होता. त्यानंतर गटात न बसणारा शब्द ओळखा हा प्रश्नही या प्रकरणावरती विचारण्यात आलेला होता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे नकाशाचा प्रश्न आहे की आत्तापर्यंत जेवढ्या प्रश्नपत्रिका आलेल्या आहेत त्या सगळ्या प्रश्नपत्रिकेमध्ये नकाशाचा प्रश्न हा याच प्रकरणावरती विचारला गेला. त्यानंतर चुकीबरोबरचा एक प्रश्न या प्रकरणावरती विचारलेला होता. स्वमतचा एक प्रश्न आणि 80 ते 100 शब्दांमध्ये उत्तर लिहा हा एक दीर्घोत्तरी 5 मार्काचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. त्यानंतर दुसरी प्रश्नपत्रिका मार्च 2022मध्ये जी झाली त्यामध्ये योग्य पर्याय निवडा, कारण, गटात न बसणाऱ्या शब्दामध्ये 2 प्रश्न, अशा पद्धतीने 4 प्रश्न ह्या 1 मार्काच्या प्रश्नांमध्ये होते. तर नकाशाचा प्रश्न, चुकीबरोबर स्वमत आणि सहसंबंध पूर्ण करायचा हा एक 3 मार्काचा प्रश्न ह्या वर्षी विचारण्यात आलेला होता. त्यानंतर तिसरी प्रश्नपत्रिका आली जुलै 2022मध्ये, त्यामध्ये पर्याय, कारण, संकल्पना आणि गटात न बसणारे हे 1 मार्काचे प्रश्न पहिल्या प्रश्न विचारलेले होते. तर नकाशाचा 5 मार्काचा प्रश्न याच प्रकरणावरती विचारला. त्यानंतर चुकीबरोबर स्वमत आणि 80 ते 100 शब्दांमध्ये दीर्घोत्तरी जो प्रश्न आहे तो 5 मार्काचा विचारण्यात आलेला होता. त्यानंतर पुन्हा मार्च 23मध्ये जी परीक्षा झाली त्याचा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल पर्याय जो पहिला प्रश्न आहे तो योग्य पर्याय निवडा, त्यानंतर चुकीची जोडी दुरुस्त करा, संकल्पना समर्पक संकल्पना सांगा, गटातनं बसणारा शब्द ओळखा, हे 1 मार्काचे प्रश्न ह्याही वर्षी विचारण्यात आले. त्यानंतर नकाशावरती एक प्रश्न विचारण्यात आलेला होता 5 मार्काचा, चुकीबरोबर स्वमत आणि सहसंबंधाचे प्रश्न देखील ह्या वर्षी विचारण्यात आले. आणि आता लेटेस्ट जी आत्ताची जुलै ऑगस्ट 23मध्ये जी परीक्षा झाली रिपीटर विद्यार्थ्यांची, त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर योग्य पर्याय निवडा, चुकीची जोडी दुरुस्त करा आणि संकल्पना चित्र ह्या प्रकरणावरती विचारण्यात आलेलं होतं. त्यानंतर नकाशाचा प्रश्नही या प्रकरणावरती होता. सहसंबंध, स्वमत आणि 80 ते 100 मार्काचा दीर्घोत्तरी शब्दांचा जो प्रश्न आहे 5 मार्काचा, तोही या प्रकरणावरती विचारण्यात आला. तर एकंदरीत असे आत्तापर्यंतचे जर प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिल्या तर इथं जाणीवपूर्वक महत्त्वाची गोष्ट निदर्शनात येते की नकाशाचा प्रश्न ह्याच प्रकरणावरती विचारला जातोय. त्यानंतर चुक्की बरोबरचा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला होता आणि स्वमतमध्ये देखील एक प्रश्न कंपल्सरी या प्रकरणावरती आत्तापर्यंत विचारला गेलेला आहे. मग ह्या प्रकारचे जर प्रश्न तुम्ही करून ठेवले मित्रांनो तर नक्की ह्या प्रश्नांमधलेच प्रश्न तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये पाहायला मिळतील, तर त्याची तयारी तुम्हाला करावी लागेल. चला तर पाहूयात मग कशा पद्धतीने अभ्यास करायचा, कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा, काय विचारलं गेलं, कशा पद्धतीने विचारलं गेलं, किती मार्काला विचारण्यात गेलं हे आपल्याला समजले ह्या प्रकरणाचा अभ्यास केल्यावरती. तर इथं मला 1 मार्काच्या प्रश्नांविषयीची माहिती तुम्हाला सांगायची नाही आहे. 1 मार्काचे प्रश्न खूप असतात आणि डिटेलमध्ये अभ्यास केला तर कितीही प्रश्न त्याच्यावरती तयार होऊ शकतात. पण पहिले प्रश्न तुम्हाला करायचे आहेत स्वाध्यायाच्या खाली पुस्तकात असणारे सगळे प्रश्न झाले पाहिजेत आणि एक्स्ट्राचे जे प्रश्न अजून तुम्हाला अभ्यासायचे आहेत ते तुम्हाला अभ्यासण्यासाठी नवनीत किंवा अपेक्षित वगैरेमध्ये जे काही प्रश्न दिलेले असतील तर तेवढे पाठ करा ह्या प्रकरणावर असलेले. त्यानंतर इम्पॉर्टंट कुठले आहेत आता ते आपण देतोय. हे सगळे प्रश्न नवनीत गाईडमध्ये इकडे तिकडे असणार आहेत, पुस्तकांच्या खाली दिलेले असणार आहेत, परंतु त्याच्यातले आपण इम्पॉर्टंट शोधून काढलेले आहेत की यापैकी क्वेश्चन यावेत. मग त्या प्रश्नांमधले तुम्ही पहिले इम्पॉर्टंट कोणते करायचे तर आपण या ठिकाणी दिलेले प्रश्न इम्पॉर्टंट करायचे आहेत. संकल्पना चित्र आत्तापर्यंत फक्त एकाच वर्षी आत्ताच्या ऑगस्टमध्ये विचारण्यात आले, आत्तापर्यंत विचारण्यात आलेलं नव्हतं. पण बायचान्स ह्या वर्षी विचारण्यात आलेलं प्रॉब्लेम नको, तर इथं आपल्याला 2 संकल्पना चित्र पुस्तकातही दिलेले आहेत स्वाध्यायामध्ये, ते करून ठेवा. एक बिमस्टेक देश जे आहेत ते ह्या ठिकाणी त्याचं संकल्पना चित्र आहे आणि दुसरं संघाय सहकार्य संघटनेचे संस्थापक कोण आहेत त्यांचं एक संकल्पना चित्र दिलेलं आहे. तरी तुम्ही जर ह्या संघटना व्यवस्थित अभ्यासला, त्याच्यात कोण कोण सहभागी आहेत हे जर तुम्हाला माहिती असेल तर संकल्पना चित्र पूर्ण करायला काही प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, यांचा अभ्यास करताना 4-4 देश मिनिमम तुम्हाला पाठ असले पाहिजेत आणि त्याच्या आजूबाजूचे कुठले देश असू शकतात तर ते अंदाजे तुम्हाला लिहिता आले पाहिजे. अशा पद्धतीने जर त्याचा अभ्यास केला तर नक्की तुमचे या ठिकाणी प्रश्न चांगला अभ्यासला जाऊ शकतो. यानंतर जाऊयात मित्रांनो नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे नकाशा वाचन करा. मित्रांनो, अर्थशास्त्रामध्ये जसं सहमतचा प्रश्न, अर्थशास्त्रामध्ये जसा उतार्यावर आधारित असणारा प्रश्न हमखास तुम्हाला मार्क देऊन जातो, अगदी तसंच राज्यशास्त्रामध्ये नकाशा वाचनचा 5 गुणांचा प्रश्न आहे. या नकाशा वाचनावरती 5 पैकी 5 गुण सर्व विद्यार्थ्यांना मिळवता येऊ शकतात. अभ्यास करण्याची गरज नसते, काही करण्याची गरज नसते. तुम्हाला नकाशा दिला जातो, नकाशाच्या आधारे काही प्रश्न विचारलेले असतात, त्या प्रश्नांचे उत्तर लिहिले की 5 गुण मिळू शकतात. एवढं इझी प्रश्न आहे. नकाशा वाचन दरवर्षी प्रकरण 1 वरतीच विचारलं जातं. तर नकाशा वाचनासाठी आपल्या पुस्तकातलेच नकाशे विचारले जातात, बाहेरचा काही नकाशा येत नाही. त्यासाठी नकाशा वाचनाचे प्रश्न अभ्यासणं गरजेचं आहे. मग या प्रकरणात जर तुम्ही पाहिलं तर किती नकाशे ते पाहून घेऊयात. पहिला नकाशा यामध्ये दिलेला आहे जग आणि जो राजकीय प्रमुख देशांच्या संदर्भातली माहिती असणारा नकाशा आहे. मग यामध्ये जे काही घटक दिसत आहेत त्याच्यावरती आधारित तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते नकाशे एकदा पाहून घ्या कशा पद्धतीने आणि कुठले नकाशे आहेत ते. त्यानंतर दुसरा नकाशा आशिया खंडातील प्रमुख देश दाखवणार आहे. तर आशिया खंडातील कोणकोणते देश येतात आशिया खंडात, रशियात कोणते येतात, युरोपमध्ये कोणते येतात, आफ्रिकामध्ये कोणते येतात, अमेरिकेमध्ये कोणते देश येतात, युरोपमध्ये कोणते देश, हे एकदा माहिती करून घ्या. मिनिमम 4-4 5-5 तरी देश तुम्हाला सहज सांगता येणं गरजेचं आहे. त्यानंतर युरोप खंडाचाही मी आत्ताच म्हटलं की सगळ्या खंडांमधले तुम्हाला देश सांगता आले पाहिजे. दुसरा नकाशा आपल्याला युरोपचा दिलेला आहे, युरोपमधले देश दिलेले आहेत, तर त्याच्यावरती देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट पुढचा नकाशा पाहूयात. पुढचा नकाशा आहे सोव्हिएत रशियामधील पूर्वीचे देश. आता हे पूर्वीचे देश आहेत तर ते कोणते देश आहेत ते बाजूला दिसत आहेत, ते आता सध्या वेगळे झालेले आहेत, पण पूर्वी हे रशियामध्ये होते. रशियातले देश नाही विचारले जात, रशियाच्या पासून विघटन होऊन झालेले जे बाजूला देश आता आहेत त्या देशांविषयीची माहिती आहे. त्यानंतर कुवेत आणि इराण या संदर्भातला एक नकाशा दिलेला आहे. तर प्रश्न आता इराण आणि कुवेत हे काही खंड नाही आहेत, परंतु देशांविषयी माहिती विचारताना तुम्हाला त्याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात की दिलेला नकाशा कशाच्या संदर्भात आहे, कोणत्या देशांशी संबंधित आहे, मग कुवेत देशाच्या आजूबाजूला असणारे देश कोणते आहेत, इराकच्या बाजूला असणारे देश कोणते आहेत, अशा पद्धतीने ही माहिती तुम्हाला विचारली जाऊ शकते. तर एकदा व्यवस्थित ते नकाशे पाहून ठेवा. यानंतर नेक्स्ट पुढचा नकाशा आहे युरोझोन राष्ट्रे दाखवणारा नकाशा आहे. युरोझोनच्या अंतर्गत येणारी राष्ट्रे कोणती आहेत. त्यानंतर सेंगेन क्षेत्र जे आहे त्याचा एक नकाशा आपल्याला ह्या प्रकरणामध्ये दिसतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एवढे नकाशे ह्या पुस्तकात दिलेले आहेत आणि याच्यावरती आधारित विचारलेले प्रश्न आहेत, ते तुम्हाला हमखास मार्क देणार आहेत. कोणालाही काही विचारायचे नाही. नकाशा दिलेला असतो तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये, त्याच्यातच ते देश शोधायचे, तिथूनच ही माहिती घ्यायची आणि तिथंच लिहायचे. 5 मार्क तुम्हाला फक्त या नकाशाचे आहेत. तर नकाशाची भरपूर चांगल्या पद्धतीने तयारी करून घ्या. काय काय प्रश्न आहेत, कसे प्रश्न आहेत, कसे प्रश्न येऊ शकतात हे सगळं पाहून घ्या. म्हणजे इथं 5 मार्काचा तुमचा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे. यानंतर नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढचा प्रश्न आहे चुकी बरोबर सकारण स्पष्ट करा. 2 मार्काचा जो प्रश्न आहे, प्रत्येकी प्रश्नाला 2 मार्क आहेत. तर या प्रकरणावरती हा प्रश्न विचारला गेलेला आहे. सो आपल्याला या प्रकरणात कोणते Important question आहेत, तर हा सगळ्यात महत्त्वाचा Important question होता. 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. 3 वेळा 5 वेळा जी परीक्षा झाली त्याच्यातल्या 3 वेळा हा प्रश्न जसाच्या तसा रिपीट झालेला आहे, त्यामुळं करून ठेवा. त्यानंतर 1990 नंतर युरोपात अनेक नवीन राष्ट्र निर्माण झाले, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला गेलेला होता. त्यानंतर अमेरिका प्रणित एक ध्रुवीय व्यवस्थेला चीनने शक्तिशाली आव्हान दिलेले आहे. आत्ता तुम्हाला माहिती आहे इंटरनॅशनल लेवलवरती खूप देशांमध्ये युद्ध सुरू आहेत, तर अमेरिका, चीन हे पण आपल्याला त्यामध्ये दिसते. तर प्रश्नपत्रिका तयार करत असताना त्या गोष्टी डोळ्यासमोर येतात की आत्ताचे लेटेस्ट काय चालू आहे आणि कशाच्या संदर्भात आहे, तर ते प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्यानंतर आहे दक्षिण आशियातील व्यापारासाठी सार्क महत्त्वाचे आहे. सार्क संघटना जी दक्षिण आशियामध्ये काम करते व्यापाराच्या संदर्भामध्ये, तर ती सार्क संघटनाविषयीची माहिती तुम्हाला अभ्यासावी लागेल, त्याच्यावरती पण सहकार्य येऊ शकतं. मास्त्रिख्त करार युरोपाच्या संरक्षणासाठी करण्यात आलेला आहे, हे एक महत्त्वाचं विधान आहे. तर ही अशी 5 इम्पॉर्टंट विधानं मला वाटत आहेत की जे तुम्ही केली पाहिजेत, याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे सहसंबंध पूर्ण करा किंवा स्पष्ट करा, 3 मार्कासाठीचा. तर यामध्ये कोणते सहसंबंध महत्त्वाचे आहेत? मानवी हक्क आणि मानवतावादी हस्तक्षेप. आत्तापर्यंत दरवर्षी स्वमत, सहसंबंध यांचे प्रश्न ह्या प्रकरणावरती येऊन गेलेले आहेत. सो हे सगळे प्रश्न तुम्ही अभ्यासले पाहिजे. त्यानंतर मुक्त व्यापार आणि प्रादेशिक संघटना हा एक संबंध महत्त्वाचा आहे. आर्थिक हित संबंध आणि व्यापारी गट यामध्ये काय संबंध आहे. त्यानंतर हार्ड पॉवर, सॉफ्ट पॉवर या देखील दोन संकल्पना आहेत, तर त्यांचा संबंध काय आहे. आणि एक पाचवी संकल्पना आंतरराष्ट्रीय राजकारण आणि प्रादेशिकवाद. तर अशा 5 संकल्पना महत्त्वाच्या आहेत. 5 संकल्पनांचा अभ्यास करून ठेवा. नेक्स्ट जाऊयात पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे स्वमत लिहा. स्वमतचा प्रश्न तर दरवर्षी परीक्षेला विचारला गेला ह्या प्रकरणावरती 4 मार्कासाठी. तर कोणते प्रश्न आहेत? एक आहे शांतता रक्षण हे संयुक्त राष्ट्राचे प्रमुख कार्य आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये आता जे युद्ध सुरू आहेत ना, तर त्या संदर्भात संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये सतत त्याच्यावरती चर्चा होते आणि त्याचे इम्पॅक्ट इतर जगामध्ये दिसतात. तर त्यामुळं हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यानंतर आहे मानवतावादी हस्तक्षेप ही संकल्पना तुमच्या भाषेत तुमचं मत त्याच्या संदर्भात मांडायचं आहे. उदारमतवादी लोकशाही ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. शीतयुद्ध तर दहशतवाद आणि अशा काही संकल्पना आहेत ज्या स्वमतामध्ये विचारल्या जाऊ शकतात. त्यानंतर आहे दीर्घोत्तरी प्रश्न 5 गुणांसाठीचा. यामध्ये सार्क संघटनेची माहिती मी आत्ताच म्हटलं तुम्हाला की जेवढ्या काही संघटना दिलेल्या आहेत त्या संघटनांचा एकदा अभ्यास करा आणि शॉर्टकटमध्ये त्याच्या नोट्स काढून ठेवा. किती संघटना तुम्हाला दिलेल्या आहेत त्याच्या संदर्भात जर माहिती विचारली, माहिती लिहायची वेळ आली तर लिहिण्यासाठी आपल्याला शॉर्ट नोट त्याच्या बाजूला काढून ठेवल्या पाहिजे. कोणकोणते देश त्याच्यामध्ये सहभागी आहेत, कशासाठी ते निर्माण झाली, काय काम करते, तिचे कार्य, तिची पद्धत. तर इथं सार्क संघटनेची माहिती विचारलेली जाऊ शकते. त्यानंतर सॉफ्ट पॉवर म्हणजे काय ते उदाहरणासह स्पष्ट करा. 5 मार्काचा प्रश्न आहे, तर असे प्रश्न या ठिकाणी येऊ शकतात. त्यानंतर सोव्हिएत रशियाच्या विघटनाचे परिणाम लिहा. आता रशियाचं विघटन आणि त्याच्यानंतर युक्रेन आणि रशियाचं युद्ध, तर रशियावरती पण प्रश्न विचारले जाऊ शकतो. चीन एक महत्त्वाचा देश आहे, त्याच्याही संदर्भात प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत. चीनच्या सामर्थ्यवाढीचे विवरण स्पष्ट करा, कारण तिथेही युद्ध निर्माण होण्याचे चिन्ह निर्माण होत आहेत. आणि शेवटचा आहे प्रादेशिक संघटनांच्या निर्मितीस जबाबदार असणाऱ्या घटकांचे विवरण करा. तर अशा प्रकारे इथंही 5 प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. यामधले प्रश्न तुम्हाला येत असावेत, इवन ते आलेच पाहिजे, तर तुमचे बोर्ड परीक्षेची तयारी या प्रकरणाची चांगल्या पद्धतीने झाली असं म्हणता येईल. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे हे प्रकरण 1 वरती आधारित असलेले सगळ्या टाईपमधले क्वेश्चन विचारात आपण घेतले आणि त्यामधले Important question तुम्हाला दिलेले आहेत. जर व्यवस्थित नियोजनबद्ध अभ्यास केला तर मला वाटतं की तुम्हाला हे सगळे प्रश्न सहज सोडवता येऊ शकतात. अभ्यास करून ठेवा, प्रश्न पाहून घ्या, त्याची उत्तरं येत आहेत का पाहून घ्या, येत नसेल पुस्तक घ्या, पुस्तकातून व्यवस्थित त्याचा डिटेलमध्ये अभ्यास करा. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.